कळसुली उपनगर येथील सुतारवाडी परिसरात ग्रामदैवत गवळदेव यांचा पारंपरिक उत्सव मोठ्या श्रद्धा व उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी श्री गवळदेवाची विधिवत पूजा व आरती करण्यात आली. सकाळपासूनच भाविकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. गवळदेव हे ग्रामीण भागातील विशेषतः गवळी समाजाचे आराध्य दैवत असून पशुधनाचे रक्षण, शेतीची भरभराट, कुटुंबाचे आरोग्य व सुखसमृद्धी यासाठी गवळदेवाची पूजा केली जाते. गावाच्या सुरक्षिततेसाठी व संकटांपासून संरक्षण मिळावे या भावनेतून दरवर्षी हा उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. गवळदेवाच्या कृपेने दुष्काळ, रोगराई, आपत्ती दूर राहतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. या प्रसंगी विधिपूर्वक पूजा करण्यात आली. पूजेनंतर आरती, तीर्थप्रसाद वाटप करण्यात आले. कार्यक्रमानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावातील तसेच परिसरातील भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून भोजनाचा लाभ घेतला. उत्सव यशस्वी करण्यासाठी ग्रामस्थ, तरुण मंडळ व सुतारवाडीतील नागरिकांनी विशेष परिश्रम घेतले. संपूर्ण कार्यक्रम भक्तिमय वातावरणात शांततेत पार पडला. Viraj Gosavi, Maharashtra Live News, Sindhudurg.